नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. दिवस 59. तर मॉर्निंग झाले, आज आपल्याला जायचं आहे लवकर ऑफिसला, तर काम करून जायचं आहे. तर शिवला मम्मी सोडेल, तर भेटूया आपण डायरेक्ट ऑफिसवरून आलो. ओके. तर मित्रांनो, आलेलोच घरी, खूपच लेट झालेलं आहे. आमच्या मम्मीची तब्येत बिघडलेली, तर डॉक्टरकडे घेऊन आले. तरी पण बघा आहे, पण म्हणाल बघा, जेवण बिवण घेऊनच आहे.
काय हाय.
काय करते. तर पापड तळते अशा गॅसवर. तर आल्यावर काहीच केलं नाही, कारण की वाजले ते यायला 8:45. तर थोडा शॉर्ट्स एडिट करत होतो मी. काय घेऊ तर आता जेवणाचा मेनू घेऊ. पापड बघा या डायरेक्ट डायरेक्ट गॅसवर वाजले, एवढं भारी लागतात नाही.
पापड बघा गॅसवर भाजले.
हे सगळे पंख्याखाली आणलेत, गरम नरम ठेवा, नरम व्हायला. हा.
हा, गरम आणले, गरम व्हायला.
तुम्ही का बंद केलं पंखा?
कशाला पंखा चालू करा.
थांब थांब 2 मिनिटं.
बघा, बरं नाही तरी पंखा चालू करा.
घाम सुटतो एक तर. कसं काय जात.
मला हात धुवायला असं मग हात धुवून दे नाही.
तर ताईचा करायचं होतं एक शूट, पण झाला नाहीये.
ना धुवा तर म्हणलं कुणी अडव.
तर उद्या बघूया, उद्या करायला लागेल.
तर कुठे जाणार? ते वागते, तू वागतेस, ते वागते.
हे टी शर्ट घालत नाहीत,
अरे घालतो, थांब.
आधी घाला ना, दाखवता येत नाही ना मला तुमची सारखी सारखी भांडणं. तर शिव नाही भेटला, सकाळी भेटलेला, आज स्कूलला पण नाही सोडले त्याला.
मला रेडिओ नाही मला आवडत.
तर उद्याच भेटल.
स्कूलला नाही गेला?
स्कूलला मी सोडलं नाही ना, आपण नाही सोडलं.
गेलेला पण मामा पाहिजे होता त्याला.
तर रितेश भावाचे 1K झालेत, तो गेला गावाला.
फोन केला
1 सबस्क्राईब झाले ते 1000.
आपल्यावर.
हा, आपल्या बरोबर. म्हणजे नवीन त्याचे दुसरे काय, तो आता टाकतो ना शॉर्ट्स त्याचे. तुम्हाला बघायचं असेल तर बघा, डिस्क्रिप्शन मध्ये देतो. स्टोरी ठेवलेली आहे मी इंस्टाला. तर बघूया आता आपण इकडे बघा, ऋतूनी बनवले चपात्या. श्रीखंड कुठे आहे? ए मम्मी, श्रीखंड असेल ना का? काढ मग, चला श्रीखंड खाऊ आपण. आपण तिकडे तळला रे, डीक पडेल रे. चावी पण खिडकीत आहे. तर आमच्या खिडकीत आहे. चपाती आणि मम्मी श्रीखंड खाते.
इथे ना.
भाजी बोलले बघू.
कुठली ही?
ठीक आहे. हा हा, DCB
कुठली ही का?
blue आहे बघ किचन.
बँक नाही ना?
ब्लू किचन आहे बघ.
DCB bank.
नाही नाही, हे नाही, ब्लू किचन आहे बघ. कसली भाजी आहे? भेंडू, भेंडी, हे भेंडी आहे. श्रीखंड आलेला आहे. हे बघा, आम्रखंड, अमुल आम्रखंड. ए भाई, कॉपीराईट आहे भाई.
हे पाहिजे.
ते काय डाळ डाळ कुठे देते? काय बोल, काय काय काय? बस भाजी संपली.
हा?
श्रीखंड.
परोठा आहे?
परोठा.
चपात्या ऋतू केले आहेत.
अच्छा, म्हणून बोलताय का परोठा आहे?
पडणार ना परोठा केला काय आवडीने बनवणार असेल तर.
हे द्या.
पराठा घालतोय.
मला दे.
काय आहे ती? ए, बटाटा दे.
ना आज रोज किती चपात्या खातो?
हो.
बंटीला?
काय येत नाही तू तो.
हा, माझ्या चपातीवर आला.
आज तीन खाईल.
का?
चपात्या.
आणि बहिणीने बनवतात ना.
<laughs> काय जोक मारलाय रे?
<laughs>
इन बिन काय नाही, श्रीखंड आहे
खाल्लं तर मग.
रोज भाकरी असते.
मग श्रीखंडाला खातो मी.
श्रीखंड असला ना की जेवतो.
ना मी जेवण आलो, हातरून पण टाकून आलो.
आज थोडा झोपूनच असेल.
<laughs>
ना ना, जिमला गेलो.
पाठी होतास ना मैदानात? काय 8:30 वाजता?
ते जरा तू नव्हता ना, मग पाठी गेलो मग.
चला खाऊन घेऊया, नंतर भेटू. कुठे गेला तो? मित्रांनो, दिवस किती होता रे? 59 होता ना? तर संपलेला आहे, एकदम नॉर्मल गेलाय. सगळे कामं धावपळ खूप झाले. तर असं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दमलोय खूप, झोपायचं आता. तर काळजी घ्या, शुभ रात्री.